महत्त्वाची बातमी. महसूल सेवकांचे कामबंद आंदोलन. कोतवालांना चतुर्थ श्रेणीचा दर्जा मिळावा आणि त्यांना योग्य वेतनश्रेणी मिळावी या मुख्य मागण्या घेऊन आजपासून कामबंद आंदोलन.
नागपूर येथील कोराडी येथे होत असलेल्या विदर्भ महसूल सेवक संघटनेच्या वतीनं एक दिवसीय माननीय बावनकुळे साहेब यांच्या घरावर मोर्चा आणि त्याच्यानंतर बेमुदत धरणे आंदोलन असा हा कार्यक्रम असून आज वणी येथील तहसीलदार, माननीय तहसीलदार सरांना आज निवेदन, संघटनेच्या वतीनं निवेदन देण्यात आलं. त्याच निवेदनामध्ये आम्ही स्पष्ट नमूद केलेलं आहे की आमची महसूल सेवक संघटना ही नागपूर येथील अधिक मोर्चावर आम्ही जाणार असून येणाऱ्या दिनांक 10 तारखेला काळ्या फिती लावून आम्ही आमच्या ऑफिसला काम करणार. नंतर 11 तारखेला तालुकास्तरीयवर एक दिवसीय लक्षणीय आंदोलन आणि नंतर 12 तारखेपर्यंत जर माननीय महसूल मंत्री, माननीय शासनाने जर आम्हाला आमच्या मागण्या जर मान्य न केल्यास 12 तारखेपासून क्रीडा संकुलन कोराडी येथे बेमुदत कामबंदी व साखळी उपोषणाचा आम्ही निर्धार केलेला आहे. आणि आमच्या वणी तालुक्यातून सर्व महसूल सेवक सहभागी होत असून आणि एका नेतृत्वामध्ये विदर्भाच्या आम्ही त्या आंदोलनास कसं यशस्वी करता येईल त्यासाठी आम्ही दिनांक 12 तारखेला त्या कोराडी येथील बेमुदत धरणे आंदोलन आणि मोर्चास्थळी आम्ही तालुक्यातील सर्व महसूल सेवक उपस्थित राहून तो आंदोलन यशस्वी करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. विदर्भ महसूल सेवक संघटनेचा, विदर्भ महसूल सेवक संघटनेचा, विदर्भ महसूल सेवक संघटनेचा.